बीडच्या राजकारणात पुन्हा एकदा सत्ता कोणाच्या हातात हा प्रश्न जोरात घुमतोय. भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी नियुक्त्या जाहीर केल्या आणि लगेचच चर्चा सुरू झाली, कारण एका जिल्ह्यात दोन बळकट नेत्यांना जबाबदारी देण्यात आली. आमदार Suresh Dhas आणि मंत्री Pankaja Munde दोघेही आपापल्या प्रभावामुळे ओळखले जातात, पण आता हे दोघे एकाच रणांगणावर उतरले आहेत. जिल्हा निवडणूक प्रमुख धस आणि प्रभारी मुंडे असताना फायनल अधिकार नेमका कोणाकडे असणार या प्रश्नाने कार्यकर्त्यांच्या कपाळावर आट्या चढवल्या आहेत. बीड भाजपमध्ये आधीच गटबाटीची चर्चा सुरू असताना आता या दुहेरी नेतृत्वामुळे गोंधळ आणखीन वाढण्याची शक्यता आहे. उमेदवारी ठरविणं, प्रचाराचं सूत्र हातात घेणं आणि शेवटी पक्षाचा झेंडा कोण उंचावणार यावरून बीडमधलं भाजपचं समीकरण नव्यानं लिहिलं जाणार आहे. मुंडे विरुद्ध धस ही लढत केवळ पदांपुरतं नाही, तर प्रभाव, नेतृत्व आणि संघटनावर वर्चस्व सिद्ध करण्याची आहे. आणि म्हणूनच हा प्रश्न आता बीडपुरता मर्यादित राहिला नाही, तो संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. नेमकं ते कसं, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि भाजपनं राज्यभरात निवडणूक प्रमुख आणि प्रभारी नेमून संघटनात्मक तयारीला वेग दिलाय. मात्र बीड जिल्ह्यातील नियुक्त्यांमुळे भाजपमध्ये नव्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे, कारण जिल्हा निवडणूक प्रमुखपदी आमदार Suresh Dhas यांची आणि प्रभारीपदी मंत्री Pankaja Munde यांची नियुक्ती झाल्यानं आता फायनल अधिकार नेमकं कोणाकडे हा प्रश्न बीड भाजपच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत गाजतो. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नुकतीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांचे निवडणूक प्रमुख आणि प्रभारी जाहीर केले. चौऱ्याहत्तर प्रमुख आणि पस्तीस प्रभारींच्या यादीनं संघटनात जोश निर्माण केला असला तरी बीड जिल्ह्याच्या बाबतीत मात्र गोंधळाचं वादळ उडताना दिसून येत आहे. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार Suresh Dhas यांना जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून तर मंत्री Pankaja Munde यांना प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आली. पण या दुहेरी जबाबदारीच्या समीकरणानं कार्यकर्त्यांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण केलेला आहे. कारण निवडणुकीत उमेदवारी ठरवण्याचे अंतिम अधिकार कोणाकडं, उमेदवार निवड कोण करणार, प्रचार यंत्रणा आणि संसाधन वितरण हे नक्की कोण ठरवणार याचं स्पष्ट उत्तर पक्षानं अजूनपर्यंत दिलेलं नाही. या यादीनं आणखीन एक गोष्ट लक्षवेधी ठरलेली आहे. बहुतांश प्रभारींना दोन ते तीन जिल्ह्यांची जबाबदारी देण्यात आली.
असं असताना Pankaja Munde यांना केवळ बीड जिल्ह्याची जबाबदारी दिली गेली. यावरून पक्षाच्या उच्च स्तरावर Pankaja Munde यांना बीडमध्ये फोकस्ड रोल देण्यात आलेला असल्याचं स्पष्ट होतं. मुंडे कुटुंबांचा बीड जिल्हा हा राजकीय गड मानला जातो. दिवंगत गोपीनाथराव मुंडेंपासून पंकजा मुंडेंपर्यंत या जिल्ह्यानं भाजपला बळ दिलं. अशा परिस्थितीत बीडमधील निवडणूक प्रभारीपद त्यांच्याकडे देणं हे त्यांच्या संघटनात्मक ताकदीचं द्योतक आहे. दुसरीकडे आमदार Suresh Dhas हे देखील जिल्ह्यातील प्रभावशाली नेते आहेत. पंकजा मुंडेंच्या विरोधात त्यांचा राजकीय आवाज अधूनमधून उठत असतो म्हणा, पण काही काळ त्यांनी भाजप विरोधी देखील भूमिका घेतली होती. परंतु नंतर पुन्हा पक्षाशी नाळ त्यांची जोडली गेली. आता त्यांच्याकडं जिल्हा निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यामुळं पक्षानं बॅलन्स पॉलिटिक्स साधण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. पक्षातील दोन प्रभावी नेत्यांना एकत्र आणण्याचा हा प्रयत्न असला तरी मैदानात त्याचे परिणाम काय होतील हे मात्र येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला स्पष्ट होईल. नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सर्व निवडणुका अत्यंत संवेदनशील मानल्या जातात. स्थानिक नेत्यांमध्ये स्पर्धा तीव्र असते आणि उमेदवारीसाठी दावेदारांची रांग लागलेली असते. अशा वेळी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणं, त्यांची निवड करणं आणि सरतेशेवटी उमेदवाराची घोषणा करणं या सर्व प्रक्रियेत फायनल कॉल कोण घेणार हा प्रश्न कार्यकर्त्यांना सतावतोय. प्रभारी म्हणजे पक्षाचं अंतिम प्रतिनिधित्व असतं, तर जिल्हा प्रमुख हा संघटनाचा स्थानिक सेनापती असतो. पण दोघांकडे एकाच जिल्ह्याची सत्ता दिल्यामुळं आता आदेश कोणाकडून घ्यायचे हे कार्यकर्त्यांना समजेनासं झालेलं आहे. बीड जिल्ह्यात भाजपचं राजकारण Pankaja Munde यांच्या गोटाभोवती फिरत असतं, परंतु अलीकडच्या काळात नव्या चेहऱ्यांनी देखील स्वतःचं राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यात आता धस यांच्याकडे जिल्हा निवडणूक प्रमुख पद आल्यानं त्यांना संघटनात्मक वाढीची संधी मिळाली हे मात्र नक्की. पण याचवेळी Pankaja Munde यांचा प्रभाव कमी करण्याचा हा प्रयत्न आहे का, असा प्रश्न देखील आता त्यांच्या समर्थकांकडून विचारला जातोय. कारण जेव्हा प्रभारी आणि प्रमुख यांच्यात समन्वय राहतो तेव्हा पक्षाचं काम सुरळीत होतं, पण जर त्यामध्ये अहंकाराची टक्कर झाली तर त्याचा थेट परिणाम उमेदवार निवडीपासून ते प्रचारापर्यंत दिसू शकतो. बीड जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुका पुढील विधानसभा समीकरणांवर परिणाम करणाऱ्या ठरतात. मुंडे विरुद्ध धस हे समीकरण भाजपमध्ये नवं सत्ता संतुलन ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण दोघांची मतदारसंघीय पकड ही वेगवेगळ्या भागात आहे. पंकजा मुंडेंचा आधार ग्रामीण बीडमधील पारंपरिक मतदारांमध्ये आहे, तर Suresh Dhas यांनी अलीकडे स्थानिक पातळीवर नवे गट तयार केलेले आहेत.
या दोन नेत्यांमध्ये समन्वय नसेल तर विरोधकांना त्यांचा फायदा होऊ शकतो. पक्षाने राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी यंत्रणा उभी केली असली तरी बीड जिल्ह्यातील परिस्थिती थोडी वेगळी आहे. राज्याच्या सत्तेत सहभागी असूनही बीड जिल्ह्यात भाजपला स्थानिक पातळीवर अंतर्गत गटबाजीचा सामना हा करावा लागतोय. धस आणि मुंडे या दोन वेगवेगळ्या छत्राखाली कार्य करणारे कार्यकर्ते आता एकाच निवडणुकीत एकत्र काम करतील का, हा प्रश्न निवडणुकीचं भवितव्य ठरवेल. एकंदरीत भाजपने बीडमध्ये संघटन संतुलन साधण्यासाठी Pankaja Munde आणि Suresh Dhas या दोघांनाही समान महत्त्व दिलेलं आहे. मात्र यामध्ये फायनल अधिकार कोणाकडे हा प्रश्न अनुत्तरितच आहे. निवडणुकीच्या तोंडावर हा संभ्रम दूर झाला नाही तर कार्यकर्त्यांमध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात आणि मग बीडमधील भाजपची निवडणूक यंत्रणा दुहेरी आदेशांमुळे गोंधळात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजकीय पातळीवर एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, बीडमधील भाजपचं पुढचं रणधुमाळी दृश्य जे आहे ते Pankaja Munde किंवा Suresh Dhas यांच्या समन्वयावर किंवा संघर्षावर अवलंबून असणार आहे. एकंदरीत पाहता बीड भाजपमधील सध्या सर्वात मोठं आव्हान म्हणजे एकजूट की अंतर्गत संघर्ष हे ठरवणं आहे. Pankaja Munde आणि Suresh Dhas हे दोघेही पक्षातील प्रभावशाली नेते, पण एकाच जिल्ह्यात दोघांनाही नेतृत्वाची जबाबदारी दिल्यानं संघटनेमध्ये स्पष्टता राहिलेली नाही असं दिसून येत आहे. कार्यकर्त्यांना आदेश कोणाकडून घ्यायचा, उमेदवार कोण ठरवणार, प्रचाराचं सूत्र नेमकं कोण हाताळणार, या सगळ्या प्रश्नावर पक्ष गप्प आहे आणि याच गप्पीतून गोंधळ निर्माण होऊ शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच भविष्यातील राजकीय समीकरणांचा पाया असतो. त्यामुळं बीडमध्ये जर मुंडे आणि धस यांच्या समन्वय साधला तर भाजपला भक्कम यश मिळू शकतं, पण जर अहंकार आणि गटबाजीनं डोकं वर काढलं तर त्याचा थेट फटका पक्षाला बसणार हे मात्र नक्की. त्यामुळे आता सगळ्यांच्या नजरा एका गोष्टीकडे खिळल्या आहेत, Pankaja Munde आणि आमदार धस ही जोडी एकत्र लढणार की एकमेकांविरुद्ध हे पाहावं लागणार, कारण की बीड जिल्ह्याचं राजकीय रणांगण आता तयार झालेलं आहे. फक्त वाट पाहायची ती पहिल्या चकमकीची, जी ठरवेल भाजपची ताकद संघटनेत आहे की संघर्षात. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.